जेवणासाठी.
प्रभूजी नमस्ते. तुम्ही यांना ओळखता?
हो हो.
कधीपासून इथं आहे?
बाप्पा दोन चार म्हणजे तीन एक वर्ष होते.
तीन एक वर्षापासून आहे. अं, यांचं प्रॉपर वगैरे कुठला आहे असं माहिती आहे का?
नाही, प्रॉपर आता ते व्याडला म्हणजे राहत होते, व्याडवरून इकडे ट्रान्सफर झाले गेले.
इकडे येते.
हो, आता कंटिन्यू आता.
इथं मग इथंच राहते, ह्याच गावला राहते. खाणं वगैरे याला कोणी देते का गावातले?
हो हो, दादा वगैरे देतात.
दादा वगैरे देते. ठीक है, ठीक है. कुछ खा रहे क्या? नाश्ता नाश्ता खा रहे क्या? तुम्हारी सेवा करने के लिए आए हैं हम. सेवा का मौका दो प्रभु जी.
हा हा
आओ प्रभु जी, आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर. एक मिनिट, एक मिनिट, आम्ही काही नाही करत.
हा
या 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 या.
हा.
सेवा सेवा द्यायची आहे. हो, चला चला चला.
बरं, तू घेऊन या इकडे.
काही नाही करत. बर, या.
भाऊ, चलो चलो.
हा, शाबास शाबास. हा, इथं बसा.
चहा नाही.
हा हा सेवा द्यासाठी आलो.
हो, भाऊ. हा हा काही चला ना.
काही नाही, काही नाही.
नाही, चहा बघू चहा.
हा हा? देतो, चाय देतो, जेवण देतो, नाश्ता देतो.
सर्व देतो चहा नाश्ता चहा करते पुन्हा.
हो, देतो, सगळं देतो.
काही नाही ना, काही नाही. चहा नाही पेत.
काही नाही.
पाहुणे उरवली आजे पाहुणे गाव गावचे असो. पाहुणे पाहुणे हो.
जाऊ पाहुणे पाहुणे टेबलवर बसा, खाली बसू नका. या.
नाही इथे जरा-
हा, इथं बसा. हा, शाबास शाबास शाबास.
पाहुणे पाहुणे बसा बसा.
नाही नाही, पाहुणे पाहुणे तुम्हीच आहे, तुम्ही बसा.
पाहुणे तू बस. मी इथे बसू.
नाही नाही, इथं बसा, इथं बसा, इथं या.
नाही नाही, इथे बस, इथे बस.
हा, या बाजूला थोडं इथं बसा.
नाही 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 नाही, इथे बस. नाही नाही.
अरे बापरे. हा हा, थोडे थोडे केस कापते.
तू गेले ना.
हा.
राजू भाऊ वर बस. इथे बस.
नाही नाही
नाही, नाही, नाही.
बसा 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 बसा.
हा राजू भाऊ आहे कोणी?
हो.
अकरा जण आहे.
हम्म हम्म अकरा जण आहे.
हो, किती? अकरा जण. तू बारावा.
नाही, एक बकेट पाणी बोट खराब
इथे झोप वगैरे.
इथं काय
चेहरा चांगला.
ए!
राजू भाऊ वर बस, माती लागते, माती लागते, वर बस, वर बस, वर बस, वर बस, वर बस.
नाही नाही नाही, बस.
नाही नाही दादा इथं बस, अरे रे बस, बस, बस. ऐकत नाही का? बस
बसा बसा बसा.
अरे कपडा
तुम्ही तुम्ही थोडे पकडून ठेवा चांगलं.
गडबड नाही करायची.
दोन वर्ष झाले.
हे सावलीचे आहे म्हणून, सावलीचे आहे म्हणून असं आम्हाला माहीत झालेलं आहे.
सावलीच्या हो, सावली. हा, प्रॉपर ओळख सावली.
प्रॉपर ओळखते, लेक्चरर होते.
थांब, थांब, माती निघू दे, माती.
हो हो. काही कारणामुळे असं झाले असं.
मानसिक.
सर्व धर्म समभाव प्रभू सेवा संस्था चंद्रपूर. आज आम्ही उपरी ह्या गावामध्ये, तालुका सावली ह्या गावामध्ये प्रभूचे व्हॉट्सअपला फोटो येथील सरपंच आणि प्रेमलालजी कडूकर यांनी पाठवलेले होते आणि आज आम्ही इथे आलेलो आणि प्रभूला सेवा दिलेली आहे.
आणि पाऊस पावलं पाऊस पावलं.
संजय परशुराम कांबळे.
अ, यांना तुम्ही ओळखता? ह्याच गावामध्ये इथं राहते.
हा.
बल्लेवाला म्हणजे
बल्लेवार. बल्लेवार कुठले आहे तुम्ही? बल्लेवार सावलीचे आहे.
सावलीचा.
कसे काहून फिरता मग तुम्ही? मग सावलीवरून कधीपासून इथं आहे तुम्ही?
अच्छा, वगैरे आहे.
तुम्हाला गावला वगैरे जायचं आहे का? नेऊन सोडू का आम्ही?
अन्न कुठे अजून एक मिनिट.
नाही सोडायचं, इथंच राहता.
राजूभाऊ आपले आज अ, दोन वर्षापासून इथं राहत होते. यांना नाश्ता जग्गूभाऊ निखारे यांच्याकडून नाश्ता ह्या त्या गोष्टी मिळत होत्या. वरून यांना कपडे ह्या त्या गोष्टी मागच्या वर्षी पण यांचा आम्ही कटिंग ह्या त्या गोष्टी कपडे वगैरे श्रमदान केलं नव्हतं.
व्यवसाय करतोय.
त्याच्यानंतर अ, यांना ट्रान्सफर काही दिवसासाठी तिथे गेले, आणखी परत इथं आले. इथं आल्यामुळे याचा पुरा विस्कटीत होता, पण आमच्याकडे असं ठरवलं होतं का त्याचा पुरा नॅचरल बदलवायचा म्हणून. मग तरी पण आता तुम्ही अचानक आशिष भाऊ तुम्हाला पाठवल्यामुळे व्हॉट्सअप तुम्ही इथं आल्या आणि खरोखरच तुम्ही मानतो तुम्हाला या संस्थेला म्हणजे विनम्र मद- म्हणजे अभिवादन करतो, कारण खूपच ही सुंदर सेवा आहे मला वाटते, नाही का? बिलकुल दीर्घ तुमचे अभिवादन करतो.